मित्रांनो, चॅनलमध्ये स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हा चॅनल कशासाठी आहे आणि तुम्हाला इथून नक्की काय मिळेल हे सगळं क्लिअर सांगणार आहे. तर चला, टाइम वेस्ट न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मी सुद्धा दहावीची बोर्डाची एक्झाम दिली आहे. दहावीत असताना बहुतेक विद्यार्थ्यांना खूप प्रॉब्लेम्स येतात. सिलेबस खूप मोठा वाटतो, वेळ कसा मॅनेज करायचा समजत नाही आणि अभ्यास सुरू करायची क्लॅरिटी नसते. खूप जण म्हणतात, व्हिडिओ बघतो पण एक्झाममध्ये काय उपयोग होतो हे कळत नाही. आता तुम्हाला समजलं असेल की हा चॅनल खास दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. आज यूट्यूबवर कंटेंट खूप आहे, पण तो बहुतेक वेळा खूप फास्ट, खूप टेक्निकल किंवा एक्झाम ओरिएंटेड नसतो. दहावीच्या विद्यार्थ्यांना जे डायरेक्टली पेपरसाठी लागेल तसं गायडन्स कमी मिळतं. ते व्हिडिओ पाहतात आणि टाइम वेस्ट करतात. तर या चॅनलमध्ये तुम्हाला दहावीला लागणारं सर्व गायडन्स मिळेल. जे काही असेल ते एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू असेल. इथे तुम्हाला subject wise study tips, tricks आणि दहावीला लागणारं स्टडी प्लॅनिंग, रिव्हिजन कसं करायचं, आन्सर्स कसं लिहायचं, writing guidance, board exam mistakes टाळायच्या पद्धती आणि राईट डायरेक्शन मिळणार आहे. मी सुद्धा दहावी बोर्डाची एक्झाम दिली आहे. इयत्ता दहावीचा प्रेशर कसा असतो हे मी पण अनुभवलेलं आहे. मी तुम्हाला गॅरंटी देईल की जर तुम्ही या चॅनलला ट्रस्ट केलात तर तुमचा कोणताही टाईम वेस्ट होणार नाही. तुम्ही व्हिडिओ बघितल्यावर आता काय करायचं हे क्लिअर होईल आणि हे सगळं तुम्हाला स्टेप बाय स्टेप सिंपल आपल्या मराठीमध्ये समजावलं जाईल. मित्रांनो, हा चॅनल खास त्यांच्यासाठी आहे जे स्टुडंट्स मेहनत करायला तयार आहेत पण योग्य डायरेक्शन शोधत आहेत. जर तुम्हाला क्लॅरिटी हवी असेल तर हा चॅनल उपयोगी ठरेल. जर तुम्ही दहावीचे स्टुडंट असाल आणि सिंपल प्रॅक्टिकल गायडन्स हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. नवीन व्हिडिओज रेग्युलरली येतील जे डायरेक्टली तुमच्या अभ्यासाला मदत करतील. ज्यांचं काहीच अभ्यास झाला नाही ते रेग्युलर राईट डायरेक्शनने अभ्यास करा. मित्रांनो, या उरलेल्या दिवसामध्ये तुम्ही पण ninety five plus marks achieve करू शकता. फक्त एवढंच की तुम्हाला राईट डायरेक्शनने सेल्फ स्टडी करावा लागेल. मी या चॅनलवर प्रत्येक सब्जेक्टचे स्ट्रॅटेजी, प्लॅनिंग आणि रोडमॅप देणार आहे, ज्याने तुम्ही उरलेल्या दिवसामध्ये तुमचा गोल अचीव करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. या उरलेल्या दिवसामध्ये जो नीट आणि फोकस्ड स्टडी करतो तोच यशस्वी होतो. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला माझ्यावर ट्रस्ट आला तर सबस्क्राईब नक्की करा. तर मिळूया नवीन व्हिडिओमध्ये.